लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेत्यांनी महिलांना 8,500 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. काँग्रेसच्या घोषणेनंतर महिलांनी मोठ्या संख्येनं त्या पक्षाला मतदान केलं, मात्र आजवर त्यांना पैसे मिळाले नाहीत. काँग्रेसचे नेते खोटं बोलून वारेमाप आश्वासन देतात. खोटी आश्वासनं देणाऱ्या काँग्रेसला वेळीच हद्दपार करणं गरजेचं आहे, अशी खरमरीत टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. कसबा बावडा इथं झालेल्या महिला मेळाव्यात ते बोलत होते. जिल्हा नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीनं कसबा बावडा इथल्या मंगल कार्यालयात धन्यवाद देवाभाऊ हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला खासदार dhananjay mahadik, दिलीप उल्पे, प्रदीप उल्पे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, राजसिंह शेळके, सीमा कदम, अर्चना पगार यांची प्रमुख उपस्थिती होती. महायुती सरकारच्या काळात अनेक लोकोपयोगी योजना आणल्या, त्याची अंमलबजावणी सुद्धा होत आहे, पण काँग्रेस या योजनांच्या विरोधात आहे, असं सत्यजित कदम यांनी सांगितलं. विधानसभेच्या पोटनिवडणुकीत कसबा बावड्यात नागरिकांनी मतदानातून आमच्यावरील प्रेम दाखवलं, त्यामुळे इथली माणसं आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, असं सत्यजित कदम यांनी नमूद केलं. जिल्ह्यात काँग्रेसचे खासदार निवडून आले, मात्र काँग्रेसनं आश्वासन दिल्याप्रमाणे 8,500 रुपये कोणाच्या खात्यावर आले का, अशी विचारणा खासदार dhananjay mahadik यांनी केली. काँग्रेस नेहमीच खोटी आश्वासनं देतं, पण महायुती सरकार दिलेलं आश्वासन 100% पाळत युती सरकारनं महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा केलेत. काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी खोटा अपप्रचार केला, त्यामुळे केंद्रात भाजपला काही अंशी फटका बसला, तरीही मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. माजी मंत्री सुनील केदार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू असं वक्तव्य केलंय. ही योजना बंद व्हावी यासाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे, असा आरोप खासदार dhananjay mahadik यांनी केला. लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीनं विरोध केला, न्यायालयात जाऊन योजना बंद करण्याचा प्रयत्नही केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. ही योजना सर्वसामान्य महिलांना आधार देणारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना लाभार्थी महिलांनी व्यक्त केली.